कोल्हापूर आणि जळगाव मधल्या विमानतळांचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी. पाहूयात या विमानतळांची अवस्था कशी आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी उड्डाण योजना लॉन्च झालेली आहे आणि यामध्ये प्रामुख्यानं कोल्हापूर मुंबई ही विमानसेवा सुरू होणार आहे. मी सध्या कोल्हापुरातल्या विमानतळ या परिसरामध्ये आहे. तुम्ही हा संपूर्ण परिसर बघताय, हा कोल्हापूर एअरपोर्टचा परिसर आहे. कोल्हापूरचा हा जो एअरपोर्ट आहे किंवा विमानतळ आहे, कोल्हापूरला जी विमानाची सेवा होती साधारण तीन वर्षाहून अधिक काळ ही सेवा बंद आहे. त्यामुळं कोल्हापूरची विमानसेवा कधी सुरू होणार या संदर्भात वारंवार प्रश्न विचारले जात होते. खरं तर कोल्हापूरची विमानसेवा सुरू असताना किंगफिशर आणि अन्य ज्या कंपन्या आहेत यांनी विमानसेवा सुरू केली होती, मात्र ती तोट्यात गेल्याने ही विमानसेवा बंद करण्यात आली होती. एअरपोर्टमध्ये नाईट लँडिंगची सोय नसल्यामुळं लांब पल्ल्याची विमानं या परिसरामध्ये उतरू शकत नाहीत, त्यामुळं इथं अनेक समस्या सुद्धा निर्माण होत होत्या. कोल्हापूर शहर परिसरामध्ये five star M I D C आहेत, अनेक उद्योगधंदे आहेत आणि अनेक मोठ्या कंपन्या कोल्हापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये येऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे कोल्हापूरला विमानतळाची अत्यंत गरज होती आणि केव्हा एकदा विमानसेवा सुरू होते याकडं उद्योजकांपासून सर्वच क्षेत्रातील मान्यवरांचं लक्ष लागून राहिलं होतं. पण आता कोल्हापुरामध्ये पुन्हा विमानसेवा नव्यानं सुरू होणार ही बातमी आल्यानंतर सर्वांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता केवळ प्रतीक्षा आहे ती म्हणजे सप्टेंबर महिन्याची विमानसेवा सुरू होण्याची. रणजित माजगावकर, ABP MAJHA, Kolhapur.
दोन हजार बारा साली हे विमानतळ कार्यान्वित करण्यात आलेलं आहे. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या शुभ हस्ते हे विमानतळाचा शुभारंभ करण्यात आलेला होता. मात्र या विमानतळाची जी काही धावपट्टी आहे ती लहान स्वरूपाची आहे, सतराशे पन्नास मीटर इतकीच ही धावपट्टी आहे आणि या धावपट्टीवरती मोठी विमानं उतरू शकत नाही, त्यामुळे लहान विमानच या ठिकाणी उतरू शकतात. मात्र लहान विमानांना मर्यादा असल्यामुळे या ठिकाणची जी काही रेलचेल आहे ती अत्यंत कमी आहे. जर हे विमानतळ व्यावसायिक स्तरावरती जर पूर्णपणे कार्यान्वित करायचं असेल तर या ठिकाणची जी काही धावपट्टी आहे ती पस्तीसशे मीटर इतकी असायला पाहिजे. असं झालं तरच या ठिकाणी मोठे विमान उतरू शकतील. जळगाव जिल्ह्यामध्ये डाळ उद्योग, पपई उद्योग, सुवर्ण उद्योग आणि चटई उद्योग हा अतिशय नावारूपाला आता येऊ पाहत आहे. जगभरामध्ये तो आता नावारूपाला येत आहे आणि यामुळेच या उद्योगांना सुद्धा हे विमानतळ सुरू झालं तर एक चालना मिळणार आहे. मोठा इंडस्ट्रियल झोन या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला आणि व्यावसायिकाला असं वाटत आहे की जळगावचं विमानतळ व्हायलाच पाहिजे अशी प्रत्येकाची अपेक्षा आहे. चंद्रशेखर नेवे, ABP MAJHA, Jalgaon.